नमस्कार, मी Ratndeep Ande. सफर बालनगरीची कवयित्री संगिता काळभोर यांच्या कविता संग्रहातील एक कविता, जिवंतपणी माणसं. गळताना एक पान हळूच म्हणाले कानी, गळताना एक पान हळूच म्हणाले कानी, झालं जगून आमचं संपली जीवन कहाणी. आता पडून राहू जमिनीवर जाईल काळ असाच, आता पडून राहू जमिनीवर जाईल काळ असाच, क्षणाक्षणाने कुजून जाता श्वासही गुदमरेल तसाच. माती घेईल जवळ आम्हाला, माती घेईल जवळ आम्हाला, तिच्यातच जाऊ मिसळून, पुन्हा नव्याने अंकुर बनून मातीतून येऊ उसळून. जगता जगता जगून जायचं जगणे यालाच म्हणतात, जगता जगता जगून जायचं जगणे यालाच म्हणतात. जिवंतपणी माणसं का उगाचच तणतात, जिवंतपणी माणसं का उगाचच तणतात. धन्यवाद.